Ahilyanagar श्री अय्यप्पा मंदिरात मंडल मकरविलक्कू उत्सवाची मंगलमयी सुरुवात. पंडित दीनदयाळ परिवाराचा भक्तिभावपूर्ण सहभाग. श्री अय्यप्पा मंदिरात वार्षिक मंडल मकरविलक्कू उत्सवाची भक्तिमय आणि दैवी वातावरणात सुरुवात झाली. स्वामीये शरणम अय्यप्पाच्या घुमणाऱ्या जयघोषात मंदिर परिसर उत्साह, श्रद्धा आणि अध्यात्माने भारून गेला. केरळमधील प्रसिद्ध शबरीमाला मंदिरातील परंपरेनुसार हा उत्सव मकर संक्रांतीपर्यंत सलग साठ दिवस विविध धार्मिक विधींनी साजरा करण्यात येतो. त्याच पारंपरिक केरळी पद्धतीचे दर्शन यंदाही अहिल्यानगरमध्ये अनुभवायला मिळत आहे. केरळ, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, महाराष्ट्र अशा विविध राज्यातून शेकडो भाविक उत्सवाच्या पहिल्याच दिवशी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. मंदिरात येत्या साठ दिवसांसाठी नित्यपूजा, भजन, विशेष अभिषेक, दीपपूजा आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. पंडित दीनदयाळ परिवाराचा विशेष उपक्रम. या उत्सवाच्या प्रारंभीच्या धार्मिक कार्यक्रमात पंडित दीनदयाळ परिवाराने विशेष महाआरतीचे आयोजन करून भक्तांना प्रसाद वाटप केले. त्यांच्या या सेवाभावी उपक्रमामुळे मंदिरातील भक्तिभाव अधिक वृद्धिंगत झाला. उपस्थित भाविकांनी कुटुंबाच्या या योगदानाचे कौतुक केले आणि दिव्य वातावरणात आरतीचा आध्यात्मिक अनुभव घेतला. उत्सवाच्या सुरुवातीपासूनच भाविकांची वाढती उपस्थिती लक्षात घेता मंदिर समितीने सर्व सोयी सुविधांची उत्तम व्यवस्था केली असून संपूर्ण उत्सव काळात विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. आगामी दिवसात होणाऱ्या विधी आणि विशेष कार्यक्रमामुळे अहिल्यानगर अय्यप्पा मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने उजळून निघणार आहे. अन्नदान प्रसादाचे कार्य यजमान श्री वसंत लोढा यांच्या वतीने संपन्न झाले. दीनदयाळ परिवार प्रतिष्ठानचे अध्यक्ष धनंजय तागडे, उपाध्यक्ष अशोक कानडे, कार्याध्यक्ष सूरज अग्रवाल, विश्वस्त राहुल जामगावकर व सदस्य बाळासाहेब खताडे हे उपस्थित राहून अय्यप्पा स्वामी मंदिर दर्शन घेतले व अन्नदान भोग अर्पण करून सर्व भक्तांना प्रसाद वाटप कार्यात सेवा प्रदान कार्य केले.
आज या ठिकाणी अय्यप्पा मंदिर या ठिकाणी गेल्या चाळीस दिवसापासून या ठिकाणी महोत्सव सुरू आहे. रोज जवळपास सात आठशे लोकांचं या ठिकाणी अन्नदान असतं. आजच्या या कार्यक्रमाला पंडित दीनदयाळ परिवाराच्या वतीनं या ठिकाणी पंडित दीनदयाळ परिवाराचे उपाध्यक्ष अशोकजी कानडे, त्याचबरोबर कार्याध्यक्ष सुरजजी अगरवाल, आमचे सदस्य बाळासाहेब खताडे आणि अय्यप्पा मंदिरचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही या ठिकाणी आरती केली. एक प्रसन्न वातावरणात एक चांगल्या प्रकारे गेल्या कैक वर्षापासून मग या ठिकाणी या अय्यप्पा मंदिर समितीचे अध्यक्ष बाबूसाहेब टायरवाले, राजू लक्ष्मण, के के शेट्टी, वसंत सिंग या अजित कृष्णन या सगळ्यांनी या ठिकाणी फार मोठं कार्य उभं केलेलं आहे. अय्यप्पा मंदिर जर पाहिलं तर जसं आपण या ठिकाणी कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आहोत, नगरमध्ये नाही आहोत, अशा पद्धतीचं एकंदरीत मंदिर, मंदिरचं सगळं प्रांगण आणि ज्या पद्धतीची सगळी रचना केलेली आहे, तर आपण केरळमध्ये आहोत का काय अशा पद्धतीचं आज या ठिकाणी धार्मिक कार्य मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे. या धार्मिक कार्याला एक सहकार्य करण्याच्या भावनेनं आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. फार चांगल्या प्रकारचं धार्मिक वातावरण, आरती फार चांगल्या पद्धतीनं झाली, फार प्रसन्न वातावरण होतं आणि या नगर शहराच्या वैभवामध्ये अय्यप्पा मंदिराच्या माध्यमातून एक धार्मिक उत्सवात फार मोठ्या प्रमाणात भर पडलेली असून मी या ठिकाणी या सर्व अय्यप्पा मंदिर देवस्थान समितीच्या सर्व सदस्यांना खरं म्हणजे त्यांना धन्यवाद दिले पाहिजे की या शहराच्या धार्मिक उत्सवामध्ये आपण एवढा मोठा धार्मिक वातावरण टिकून ठेवलेलं आहे, त्याबद्दल फार मोठी संख्या नाही आहे. नगर शहराच्या दृष्टिकोनातनं केरळमधले फार कमी रहिवासी या ठिकाणी आहेत, परंतु या यांनी अशा पद्धतीनं उभं केलं की जसं काय नगरमध्ये फार मोठ्या प्रमाणात केरळी समाज आहे अशा पद्धतीचं एक चांगलं धार्मिक उत्सव, धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. तेव्हा मी या अय्यप्पा मंदिर सर्व समितीला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या या धार्मिक कार्यात अशाच पद्धतीचं सहकार्य करण्याची संधी आम्हाला वेळोवेळी मिळावी. जय अय्यप्पा.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.